नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड यांच्या आस्थापनेवर engagement of a personnel on a tenure basis in non executive कॅडरसाठीचं notification इथं निघालेलं आहे सत्तावीस मे दोन हजार चोवीस. Link to apply online will be available from thirteenth May दोन हजार चोवीस till twen twelfth June of दोन हजार चोवीस. बारा जून ही लास्ट डेट असणार आहे ॲप्लिकेशन करण्यासाठीची. Sponsor candidates are required to read the content of this notification prior to filling the online application form. Application form fill करण्यासाठी हे रीड करणं गरजेची आहे पी डी एफ. तर पोस्ट चॅनल स्केल आहे, नंबर ऑफ वॅकन्सीज आहेत, एज्युकेशनल क्वालिफिकेशन इथे दिलेलं आहे. तर diploma technician mechanical scale D six असणार आहे. टोटल एकोणतीस पोझिशन्स आहेत. Diploma in engineering mechanical education qualification पाहिजे. Diploma technician electrical electronics instrumentation यासाठी diploma engineering in electrical electronics telecommunication इन्स्ट्रुमेंटेशनमध्ये असणं गरजेचं आहे. टोटल सतरा पोझिशन्स आहेत. ऑपरेटर फिटर यांच्या टोटल एकशे पाच पोझिशन आहेत. I T I in फिटरमध्ये असणं गरजेचं आहे. ऑपरेटर इलेक्ट्रिशियन टोटल सव्वीस पदे आहेत. I T I इलेक्ट्रिशियनमध्ये असणं गरजेचं आहे. ऑपरेटर मशिनिस्ट टोटल दोन पोझिशन आहेत. I T I मशिनिस्टमध्ये असणं गरजेचं आहे. ऑपरेटर वेल्डर एक पोझिशन I T I वेल्डरमध्ये असणं गरजेचं आहे. ऑपरेटर शीट मेटल वर्क दोन पोझिशन आहेत. I T I in metal sheet वर्कमध्ये असणं गरजेचं आहे. अशा टोटल एकशे ब्याऐंशी पोझिशनसाठीची ही ॲड इथे निघालेली आहे. तर पी डब्ल्यू डी कॅन्डिडेटसाठी काय असणार आहे अट याबद्दलची माहितीसुद्धा इथे दिलेली आहे. क्वालिफिकेशन कॅन्डिडेटचं डिप्लोमा आणि ten plus I T I pass असणं गरजेचं आहे. ॲग्रिगेट पर्सेंटेज मार्क्स तर unreserved O B C non creamy layer आणि ई डब्ल्यू एस यांच्यासाठी सिक्स्टी पर्सेंटचा अबोव असणं गरजेचं आहे. एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी अबोव फिफ्टी पर्सेंटचा मार्क्स असणं गरजेचं आहे. एज रिलॅक्सेशन अठ्ठावीस वर्ष unreserved E W S, S C S टीसाठी पाच वर्षाचं रिलॅक्सेशन एजमध्ये असेल, म्हणजे तेहतीस वर्षापर्यंत एस सी एस टीचे कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतील. O B C non creamy layer thirty one इयरपर्यंत apply करू शकणार आहेत.
Age रिलॅक्सेशनसुद्धा या प्रोसेसमध्ये दिलेलं आहे. टेन्युअर ऑफ एंगेजमेंट जे असणार आहे, the selected candidates will be engage on a tenure basis for a period of a four years from the date of engagement. The engagement is not against permanent vacancy and will not entitle any candidate to claim regular permanent employee in tenure in future. The tenure will become to end automatically on completion of four years period from the date of joining without any further notice. However, extension of a tenure for further duration may be considered on case-to-case basis in case where workload requirement exists at the discretion of a management as per the extant rule of the company. तर फर्दर एक्सटेन्शनसुद्धा होण्याचे चान्सेस इथे आहे, मॅनेजमेंटवर ते डिपेंड आहे. Selected personnel on tenure basis will undergoes induction training for a period of eight weeks. आठ वीक, दोन महिन्याची इंडक्शन ट्रेनिंग त्यांची होणार आहे. प्लेस ऑफ पोस्टिंग असेल, selected candidate will be posted at H A L Bangalore. तर बँगलोरमध्ये यांना पोस्टिंग ही दिली जाणार आहे. Post of fifteen post of operator fitter and identified to be filled from Naliya, Gujarat and Nal, Rajasthan, customer base bases of H A L. तर फिटर ऑपरेटर जे आहेत तर ते नलिया गुजरात आणि राजस्थान येथे सुद्धा त्यांना पोस्टिंग भेटू शकते. तर प्रत्येक पोझिशन वाईज इथे पोस्टिंग आहे. काही लोकांना बँगलोरमध्ये तर काही कॅन्डिडेट्सला या अदर स्टेटमध्ये सुद्धा भेटू शकतं. तर diploma technician D six channel scale असेल. मिनिमम बेसिक पे असणार आहे तेवीस हजार. Other benefits and allowances as per the entitlement तेवीस हजार पाचशे अकरा रुपये. Total approx per month salary जी असणार आहे ती शेहेचाळीस हजार पाचशे अकरा रुपये या पोस्टसाठी असणार आहे आणि ऑपरेटर या पोस्टसाठी चौवेचाळीस हजार पाचशे चोपन्न रुपये असणार आहे. Includes D A, H R A, perks and allowances, medical allowances as per the rules. Personnel who are allotted company quarters will not be and eligible for the H R A. तर ज्यांना क्वार्टर भेटतील त्यांना एच आर ए भेटणार नाही, ज्यांना क्वार्टर नसतील त्यांना H R A, home rent allowance हा दिला जाणार आहे. सो अशा पद्धतीने चौवेचाळीस आणि शेहेचाळीस हजार पेमेंट या कॅन्डिडेट्सला असणार आहे. चांगली संधी आहे, तर कॅन्डिडेट्सने याचा फायदा घ्यावा. सिलेक्शन प्रोसिजर असेल, the selection of candidate sponsored by the Employment Exchange and Technical Training Institute, H A L B C Will be based on their performance in a written test which will be conducted at Bangalore. No T A D A will be paid uh, paid to candidates attended the written test. तर टी ए डी ए नसणार आहे बँगलोरला, रिटन टेस्ट ही कंडक्ट केली जाणार आहे. महत्त्वाची वेबसाईट इथे लक्षात घ्या, hal India dot co dot in. इथेच तुम्हाला अप्लाय करायचं आहे. एम सी क्यू पद्धतीचे क्वेश्चन्स असणार आहे. अडीच तासाची टेस्ट ही असणार आहे. तीन पार्टमध्ये असेल, comprising of multiple choice question. Part one असेल will consist of twenty questions on general awareness. Part टूमध्ये forty questions on English and reasoning आणि पार्ट थ्रीमध्ये शंभर क्वेश्चन्स हे ऑन the concern discipline ट्रेडचे असतील, टेक्निकल असतील. Each questions carry one mark each and there is no negative marking असणार आहे. त्यामुळे संधी चांगली आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.